छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा तुम्ही पाहिलाय का? नमस्कार मित्रांनो, मी पूजा. आज आपण सिंधुदुर्ग येथील एका ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधल्यावर त्याचे रक्षण करण्यासाठी पद्मगड, राजकोट, सर्जकोट हे किल्ले बांधले. तर आता आपण राजकोट किल्ल्याविषयी जाणून घेऊया. मालवणच्या किनाऱ्यावर उत्तरेकडे खडकाळ व काहीसा उंच भाग आहे. या मोकळ्या जागी राजकोटचा किल्ला बांधण्यात आला. राजकोट किल्ल्यामुळे सिंधुदुर्ग किल्ल्याचे जमिनीवरील हल्ल्यापासून संरक्षण करणे तसेच नैसर्गिक उंचवट्यामुळे सिंधुदुर्गाच्या उत्तरेकडील समुद्रावर लक्ष ठेवणे सहज सोपे झाले. राजकोट किल्ल्याची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1664 ते 1667च्या दरम्यान केली. आपल्याला येथे महाराजांचा सुमारे 91 फूट उंचीचा भव्य असा पुतळा पाहायला मिळतो. याची भव्यता डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. महाराजांच्या पुतळ्याची भव्यता अनुभवायची असेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.